मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाइन फॉर्म भरण्याचे शिबिर मंद्रुप येथील जनसेवा नवरात्र महोत्सव मंडळ यांच्यातर्फे नेहरू चौक इथं आयोजित करण्यात आले. हे शिबिर पार पाडण्यासाठी मंद्रुपचे ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, हर्षवर्धन देशमुख, सुनील वनमाने, जगन्नाथ खरात यांनी पुढाकार घेतला. यावेळी मंद्रुपचे सरपंच अनिता कोरे, सुरेश पाटील, बाळासाहेब देशमुख, अनिल जोडमोठे आदीजन उपस्थित होते. या शिबिरात अनेक महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरले. या शिबिराचं आयोजन मंद्रुप ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे यांनी केले होते.
अ, सर्वांना नमस्कार. मी हर्षवर्धन राजेश देशमुख, अ, नेहरू चौक इथून अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आज या ठिकाणी आमचे मेंबर सुरेश शेळे यां अ, यांच्या पुढाकाराने ह्या उपक्रम आम्ही इकडे रा राबवला आहे. तरी आजकालच्या ज्या खर्चा या वाढलेल्या आहेत, तरी त्या भगिनींना एक हातभार लागावा यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या सरकारकडनं राबविण्यात आलेली आहे. तर या योजनेचा जास्तीत जास्त महिला भगिनींना अ, लाभ घ्यावा ही एक सगळ्यांना मी आपल्या मार् मार्फत मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.